हॅलो मित्रांनो, नमस्कार. आजचा व्हिडिओ हा त्या लोकांसाठी आहे जे लोक तुमच्यावर निरंतर लक्ष ठेवतात, तुमच्यावर निरंतर जळतात आणि तुमचा निरंतर तिरस्कार करतात आणि तुम्हाला सगळ्यांच्या नजरेमध्ये खाली पाडण्याचा प्रयत्न करतात. त्या लोकांशी आपण कसं वागलं पाहिजेत हा व्हिडिओ त्याच्यावर आहे. म्हणजे जे लोक तुमचा तिरस्कार करतात त्या लोकांसोबत तुम्ही कसं वागलं पाहिजे. बघा मित्रांनो, प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये असे लोक असतातच. असं कोणीच नाही आहे की अशा माणसाच्या जीवनात असे लोक नसतील. आणि जो प्रामाणिक असला त्या प्रामाणिक माणसालाच या गोष्टीचा जास्त त्रास होतो, कारण की प्रामाणिक माणूस निष्ठावान असतो, शीलवान असतो आणि प्रत्येकाशी प्रेमानं वागण्याचा प्रयत्न करतो. पण हीच त्याची सगळ्यात मोठी चूक असते, कारण की तो प्रामाणिक असतो. त्याला लहानपणीपासून शिकवलं जाते की मोठ्यांचा मान ठेवायचा, कोणाला सन्मानाशी बोलायचं, पण हेच त्याच्या साध्यापणाचा फायदा लोक घेतात. म्हणजे बघा, सांगायचं तात्पर्य एवढंच की त्या माणसाने प्रामाणिक असलं पाहिजेत, पण स्वतःशीच प्रामाणिक असलं पाहिजे. इतरांशी प्रामाणिक राहणं म्हणजे इतर आपल्याला गधे समजतात, इतर लोक आपल्याला मूर्खात काढतात. मित्र कितीही जवळचा असो, जर तो दुःखाच्या वेळेस जर तुमच्याशी प्रामाणिक आहे तर तो तुम्हाला सुखाच्या वेळेत बी प्रामाणिकच असेल. म्हणून असे काही लोक तुम्हाला जीवनामध्ये भेटतात जे तुमचा तिरस्कार करतात, त्या लोकांसाठी आजचा व्हिडिओ आहे. जे लोक तुमचा तिरस्कार करतात त्या लोकांना तुमच्या मनातील, तुमच्या कमजोरीतील कुठलीच गोष्ट सांगायची नाही. अशा लोकांपासून सावध राहायला शिका. जे लोक सर्वांशीच प्रेमाने बोलतात ते लोक कोणाचेच नसतात, एक गोष्ट लक्षात ठेवा. जे लोक सगळ्यांचा मी आहे आणि मला सगळे आवडतात असे लोक सगळ्यात घातक असतात. म्हणून अशा लोकांपासून तुम्ही दूर राहा आणि स्वतःचे जे काही निर्णय असतील कोणाला शेअर करायचे नाही, तेव्हाच तुम्हाला सुखाचा अनुभव होईल. जास्त बोलण्यापेक्षा जास्त ऐकण्यावर लक्ष द्या. मनातल्या गोष्टी कोणाला सांगू नका आणि अशा व्यक्ती तुमच्याजवळ जर असले तर त्यांच्यापासून सावध राहा. हाच या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मेसेज आहे, कारण की असे लोक आपल्या जीवनात म्हणजे माझ्याही जीवनात आहेत. मी त्यांच्यापासून अनेक वेळा सावध राहण्याचा प्रयत्न करतो आणि तुम्ही बी राहा, कारण की तुम्ही माझ्या जवळचे मित्र आहात. तुम्ही रोज मला फॉलो करता, लाईक करता, म्हणून हे गोष्ट तुम्ही पाळा. धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Okay, bye.